माढा लोकसभा तुम्ही लढणार आहात का?
निश्चित लढणार आहे, कारण माढा लोकसभेमधला बहुसंख्य असलेला, फेसलेस आयडेंटिटी असलेला, ज्याचा आवाज आजपर्यंत या देशाच्या संसदेपर्यंत पोहोचू शकलेला नाही, अशा माणसाचा आवाज बनायला निश्चित आवडेल. O B C, V J N T, S B C म्हणजे ह्या ज्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या जातींना, जमातींना, भटक्या विमुक्त जातींना जातनिहाय जनगणना करण्यासाठी मला संसदेत जायचंय, त्यांचा आवाज बनायचा आहे, त्यांना बजेटरी तरतूद आणायची आहे, त्यांच्या लेकी बाळांच्या शिक्षणासाठी वसतिगृहापासून ते शिक्षण आणि नोकऱ्यामधलं प्रतिनिधित्व सस्टेन करायचंय, जायचंय संसदेमध्ये. माझ्याकडे पैसे नाहीत निश्चित, पण माझ्याकडे मत आहेत, माझ्याकडे सोशल इंजिनिअरिंग आहे आणि जनतेचा जो प्रतिसाद मिळतोय, मी निश्चित संसदेत जाणार, निश्चित माढा लोकसभेचं प्रतिनिधित्व करणार, निश्चित महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.